लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते शरद पवार, सुप्रिया सुळे आणि इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये आज पुण्यात महत्त्वाची बैठक पार पडली. इंदापूर तालुक्यातून सुप्रिया सुळे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय हर्षवर्धन पाटील यांनी जाहीर केला होता. त्या पार्श्वभूमीवर आजची ही बैठक महत्त्वाची मानली जाते. हर्षवर्धन पाटील नाराज असल्याची गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती. मात्र दोनच दिवसांपूर्वी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हर्षवर्धन पाटील यांची भेट घेऊन ही नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला होता. आज स्वतः शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात चर्चा झाल्यानंतर सुप्रिया सुळे यांचा मार्ग सुकर होईल अशी शक्यता वर्तवली जाते. बारामतीचे माजी नगराध्यक्ष सदाशिव सातव आणि जवाहर वाघोलीकर हेही या बैठकीस उपस्थित होते. दरम्यान हर्षवर्धन पाटील आणि माझे संबंध उत्तम आहेत. केवळ राजकारणापुरतंच नाही तर राजकारणापलीकडे आमचा कौटुंबिक स्नेह आहे. त्यामुळे ज्या काही बातम्या वर्तमानपत्रातून येतात त्या वाचून आमचे मनोरंजन होते, अशा शब्दात सुप्रिया सुळे यांनी इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील सर्वतोपरी मदत करणार असल्याचे नमूद केले.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.